दक्षिण वाहिनी गोदावरीच्या काठावर असलेल्या श्री संत गोसाईबुवा समाधी उत्सव सोहळा dharasur येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि हरिभक्तीपरायण भागवत मर्मज्ञ balumaharajukhalikar यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सुरू आहे. या श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथा सोहळ्यामध्ये परळी येथील प्रसिद्ध सराफा व्यापारी rameshmundik व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदिच्छा भेट देत उपस्थित संत महंतांचा सत्कार केला. परळीच्या prembhaktisadhanakendra च्या वतीने भागवत मर्मज्ञ हरिभक्तीपरायण balumaharajukhalikar यांचा हृदय सत्कार यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर या भागवत कथेला विविध संत महंत उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार rameshmundik व त्यांच्या सहकाऱ्यांनी केला. या भागवत कथेला अतिशय प्रचंड गर्दी ओसंडून वाहत असून भाविक भक्त श्रीमद भागवत कथेचा ज्ञानयज्ञ ग्रहण करताना दिसत आहेत. rameshmundik यांच्यासह प्रेमभक्ती साधना केंद्राच्या वतीने विजय दहिवाळ, त्याचप्रमाणे गुप्तेश्वर संघर्ष समितीचे सदस्य व प्रेमभक्ती साधना केंद्राचे साधक यांनी dharasur येथील सप्ताहात भेट देऊन सर्वांचा सत्कार यावेळी केला. यावेळी गुरुवर्य परमपूजनीय सूर्यकांतेश्वर बाबाजी यांचेही पाद्यपूजन, शाल श्रीफळ व प्रभू गुप्तेश्वर भगवंताची प्रतिमा देऊन प्रेमभक्ती साधना केंद्राच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संगीत कथेतील गायक हबप मनोज महाराज शिंदे, शिवाजी महाराज देवकते, उत्तरेश्वर महाराज मोरफळीकर सर्व संतांचा गावकरी पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रेमभक्ती साधना केंद्राच्या वतीने यावेळी विजय दहिवाळ, त्याचबरोबर उमाकांत टाक आदीही उपस्थित होते. rameshmundik यांनी सर्वांचे अतिशय प्रेमपूर्वक स्वागत सत्कार केला. गावकऱ्यांच्या वतीनेही उपस्थित परळीतील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचा हृदय सत्कार यावेळी करण्यात आला. श्रीमद भागवत कथेला आलोट गर्दी होताना दिसून येत आहे.
श्रीमंगलानि भवन्तु. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले या हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. स्वादुरसे जय सोज्वळ आत्मा राम मुनी आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री आरती करू तुझा भगवंता. येथे व्यासांची वाणी साधक हरी गुण गाऊ. भागवता आरती करू तुझा भगवंता. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले या हरिचरिता. आरती करू तुझा भगवंता. जय श्री भागवता आरती करू तुझा भगवंत. स्वादुरसे जे सोज्वळ आत्मा राम मुनी अवनी तरणी ती पतिता. आरती करू तुझा भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझा भगवंता. येथे व्यासांची वाणी साधक हरी गुण गाऊ.